नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरलेली सिमला मिरची. तर हे बघा, इथे मी अशा ताज्या ताज्या सिमला मिरची घेतलेल्या आहेत. पहिले आपण या कट करून घेणार आहोत. तर आपल्याला सिमला मिरची पहिले कट करून घ्यायचं आहे, त्याची उभी कापून घ्यायची, काढून घ्यायचं. असं असं काढलं की त्यातलं बी व्यवस्थित निघतं. बघा, तर आपण हे कट केलं आहे. तर असे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हे सर्व याच्या आतमध्ये सर्व आहे बिया त्या आपण काढून घेणार आहोत. सर्व बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता ही मी पाण्यात ठेवते थोडा वेळ, म्हणजे त्यातल्या बिया वगैरे सगळ्या निघून जातील. अशा प्रकारे आपण या सर्व मिरच्या कट करून घेणार आहोत. बघा, हे सुद्धा आपण असं काढून घ्यायचं आपल्याला. आता मी या सर्व सिमला मिरच्या अशाच कट करून घेते. तर इथे मी पॅन गरम करत ठेवला आहे. आता आपण बेसन टाकणार आहोत. इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतलं आहे. आता हे आपण छान भाजून घेणार आहोत. थोडंसं असं त्याचा जो कचवटपणा असतो तो निघून जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे थोडा उग्रवास येतो, तो आपल्याला घालवण्यासाठी भाजायचा आहे. आणि भाजल्यामुळे याला ना क्रिस्प चांगला येतो आणि कुरकुरीत होतात, त्यासाठी आपण हे भाजून घेणार आहोत. हे आपण जरासं कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. हे बघा, हे आता आपलं भाजून झालेलं आहे. याचा वास सुद्धा यायला लागला आता. आणि हे बघा, कलर सुद्धा चेंज झाला आहे. आता मी हे काढून घेते. आता ह्याच पॅनमध्ये मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. हे सुद्धा आपण आता भाजून घेणार आहोत.
हे बघा, हे पीठसुद्धा आपलं भाजून झालंय. आता हे सुद्धा मी काढून घेते. आता सिमला मिरची भरण्यासाठी पहिला आपण याच्यामध्ये भाजलेलं बेसन टाकणार आहोत. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ, इथे मी ओलं खोबरं, कोथिंबीर, दोन तीन लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा असं हे मी वाटून घेतलं आहे. एकदम बारीक नाही वाटायचं, असं जाडसर वाटून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण थोडंसं हिंग आणि इथे पण अर्धा चमचे मसाला, ते मी घरगुती मसाला घेतला आहे. त्यानंतर थोडीशी साखर. आता आपण हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, जर लागलंच तर आपण घेऊ, पण नाही, सुकं सुकं शक्यतो ठेवायचं. एकदम छान क्रिस्पी होतात मग एकदम. हे बघा, हे आपलं आता मिक्स झालंय. आपण एकदम दोन चमचे इतकंच आपण पाणी टाकणार आहोत. हे बघा, एवढंच साधारण एकदम बाइंडिंगसाठी अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. हे आता आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. आता आपण हे भरून घेणार आहोत. बघा, आपली सिमला मिरची त्याच्यामध्ये आपल्याला छान असं दाबून असं भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, असं भाजून पीठ खूप छान लागतात. हे बघा, हे आता मी भरून घेतलेलं आहे. आता पुन्हा भरूया आपण. दाबून दाबून भरून घ्यायचं छान असं. तुम्हाला जर हे कट नसतील करायचे तर तुम्ही अख्खी सुद्धा भरू शकता. हे बघा, अशा प्रकारे आता सर्व मी सिमला मिरची भरून घेते. तर आपण इथे पॅन गरम करत ठेवला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल थोडंसं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये सिमला मिरची ठेवणार अशी.
चमचमीत अशी आपली ही सिमला मिरची होणार आहे, छान लागते एकदम. आता आपलं थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे ते सुद्धा मी असे याच्यामध्ये टाकून घेते. थोडासा याच्यावर पाण्याचा आपल्याला असा एक शिंपडायचा असं. आता आपण मीडियम गॅस करणार आहोत आणि झाकण ठेवून आपण हे पाच मिनिटं असंच ठेवणार आहोत. तर इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण पलटून घेऊया. असं आपल्याला पलटून घ्यायचं आहे असं. बघा, आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. आता मी पुन्हा झाकण ठेवते, आणखीन पाच मिनिटं वाट बघू आणि मध्ये मध्ये सुद्धा आपण चेक करू. तर इथे आपली पाच सात मिनिटं झालेली आहेत. हे बघा, सिमला मिरची आपली शिजलेलीच आहे. हे बघा, मध्ये मध्ये मी हिला अल्टी पलटी केलेली. हे बघा, ही आता आपल्या तयार झाली आहे. आता आपण सर्व करूया. तर इथे आपली चमचमीत भरलेली सिमला मिर्च तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान दिसते आणि टेस्टी आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.